छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेल विट्स प्रकरणात मंत्री Sanjay Shirsat यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे, कारण हॉटेल प्रकरणात मंत्री शिरसाटांच्या अडचणी वाढू शकतात. विट्स लिलाव प्रक्रियेचा अर्ज झी 24 तासच्या हाती आलेला आहे. लिलावासाठी केलेल्या अर्जात फक्त दोघांचीच नावं असल्याचं समोर आलंय. मुलगा सिद्धांत आणि पत्नी विजया शिरसाट यांचंच नाव या पत्रामध्ये दिसतंय. शिरसाटांनी दावा केलेले 5 पार्टनर कुठे गेले असा सवाल आता विचारला जातोय. विट्स लिलाव प्रक्रियेचा अर्ज झी 24 तासच्या हाती आलेला आहे आणि अर्जामध्ये शिरसाट कुटुंबातील केवळ दोघांचीच नावं आहेत. शिरसाटांनी दावा केलेले 5 पार्टनर आता पार्टनर्सची यामध्ये नावं नाहीयेत. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, विट्स हॉटेलचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणावरून आता Sanjay Shirsat अडचणीमध्ये येऊ शकतात, कारण शिरसाटांनी दावा केलेला होता की यामध्ये 5 पार्टनर आहेत, मात्र 5 पार्टनर्स याच्यामध्ये नावं नाहीयेत, केवळ Sanjay शिरसाटांच्या मुलाचं आणि पत्नीचं नाव आहे याच्यामध्ये.
अगदी खरं आहे. शिरसाट यांचा आरोपानंतर दावा होता की हे हॉटेल माझ्या मुलाने एकट्याने विकत घेतलेलं नाही आहे, तर याच्यामध्ये काही पार्टनर्स आहेत आणि या सगळ्यांनी मिळून यासाठी पैसा लावलेला आहे. या सगळ्यानंतर लिलावासाठी जो अर्ज सिद्धांत शिरसाट यांनी केला होता, सिद्धांत प्रोक्युरमेंट कंपनीच्या नावानं, तो अर्ज आता झी 24 तासच्या हातात आहे आणि त्यामध्ये पार्टनर म्हणून फक्त 2 नावं दिसत आहेत. त्यात एक नाव सिद्धांत शिरसाट यांचं आहे, तर दुसरं नाव Sanjay Shirsat यांची पत्नी विजया शिरसाट आहे. या दोघांचीच नावं या अर्जामध्ये केली आहे. म्हणजे या कंपनीचे मालक फक्त हे दोघंच जण आहे, इतर कुठलाही भागीदार यात नाही असं स्पष्ट होते. त्यामुळे शिरसाट यांनी जो 5 पार्टनरचा दावा केला होता तो खोटा होता की काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. दरम्यान काही दिवसांपूर्वी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एक आरोप केला होता आणि त्या आरोपानुसार या कंपनीमध्ये शिरसाट यांच्या कुटुंबातली सगळे लोक आहे असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यामुळं अंबादास दानवे यांच्या दाव्यात या अर्जाच्या माध्यमातून आता तथ्य दिसतंय.
हो
आता या सगळ्यानंतर शिरसाट काय खुलासा करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास शिरसाट यांना याबाबत विचारल्यावर हा विषय माझ्यासाठी संपला आहे, कुणाला काय खणायचं करू द्या, आता मी यावर बोलणार नाही असं म्हणत त्यांनी सारवासारव केली. मात्र कुठेतरी सुरुवातीला 5 पार्टनर आहे सांगणं, त्यानंतर पेपरवर फक्त 2 पार्टनर असणं, तेही कुटुंबातले असणं, म्हणजे शिरसाट यांचा जो पाय आहे या प्रकरणात आणखी खोलात जात आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल.
हो, नक्कीच विशाल, तर याआधी जेव्हा विरोधकांनी आरोप केलेले होते हे आरोप शिरसाटांनी फेटाळून लावलेले होते, त्यामुळे आता हा अर्ज समोर आल्यानंतर शिरसाट यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.